गीत स्वरचना Sanjay Sonawane. भारताची शान तू, देशाचा सन्मान तू, राष्ट्राची शपथ तू, भारताचा अभिमान तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम. ध्वज तिरंगा तू, शांती उपासक तू, श्रमिकांची प्रेरणा तू, श्रम समृद्धीचे निशान तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम. दैदिप्यमान चक्र तू, प्रगतीची गती तू, इतिहासाची आठवण तू, बलशाली वैभव तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम. शौर्याची गाथा तू, अमर इतिहास तू, क्रांतिकारकांचा ध्येय तू, महापुरुषांची आठवण तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम. देशाचे जतन तू, सामर्थ्याची खान तू, तंत्रज्ञानाची कास तू, मातृभूमी रक्षक तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम. सीमेवरचा रक्षक तू, देशाची प्रेरणा तू, वास्तूंचा अभिमान तू, मनामनाचा हृदय तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम. सैनिकांची शक्ती तू, जन्मनाचा धैर्य तू, रक्ता रक्तात भिनतो तू, भारतीयांचे आत्मबल तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम. भारताची एकात्मता तू, अखंडता बंधुता तू, न्याय समता विश्वास तू, श्रद्धेचे निशान तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम. सर्व धर्म समभाव तू, सार्वभौम प्रजासत्ताक तू, स्वातंत्र्याचा महामेरू तू, स्वतंत्र विचारांचा विश्वकोश तू, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम, राष्ट्रध्वजा तुला सलाम.